मित्र हो, मराठा आरक्षणाचा योद्धा अतिशय आक्रमक आणि तेवढाच प्रभावशालीरित्या या राजकीय रंगमंचावर रंगवणारं हरहुन्नरी व्यक्तिमत्व याच्या अभिनयापुढे आणि शब्दफेकीपुढे एखादा नटसम्राट सुद्धा झक्क मारावा असं हे व्यक्तिमत्व. या व्यक्तिमत्वानं काँग्रेसी देशभक्त कसा असावा याचा उत्तम अभिनय आणि पात्र प्रभावशालीरित्या समर्पक आणि सुंदरपणे निभावलं होतं आणि त्याच सडेतोडपणे या संघाच्या कार्यकर्त्यांना आणि भाजपाच्या कार्यकर्त्यांना देशभक्तीचे धडे शिकवले होते. तेच व्यक्तिमत्व आज आपल्याला कट्टर हिंदुत्ववादी भाजपा नेता कसा असावा, कार्यकर्ता कसा असावा, अहो एक जन्मजात भाजपा आणि संघ विचाराचा कार्यकर्ता या अभिनयापुढे, या नाट्य अभिनयापुढे फिका पडावा असं हे व्यक्तिमत्व आज उत्तमरित्या आणि तेवढाच प्राण त्यांना हिंदुत्ववादी आणि भाजपाच्या कट्टर कार्यकर्ता या भूमिकेमध्ये प्राण ओतलेला आहे. आज अशा हरहुन्नरी नाट्य कलावंत, राजकीय नाट्य कलावंताचं आपण नाट्यपट आज उल उलगडणार आहोत आणि या नाट्यपट शेवटपर्यंत पाहण्याकरिता हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि विशेष जर खरोखर तुम्हाला या नाट्य कलावंताची कला पाहून टाळ्या वाजवाव्या वाटल्या किंवा काही मत व्यक्त करावंसं वाटलं तर कमेंट बॉक्समध्ये निश्चितच आपलं मत नोंदवा. मित्र हो, मराठा आरक्षणाचा योद्धा रंगवलेलं हे पात्र एकेकाळी भाषणाला उभं राहिलं आणि भाषणाला उभं राहिलं असताना राणा भीमदेवी थाटामध्ये अतिशय शब्दफेक काय होती ती, अरे पूर्णपणे समोरचा कार्य म्हणजे श्रोता मंत्रमुग्ध होऊन या मराठा योद्ध्याचं पात्र डोळे भरून पाहत होता, कान अगदी त्याचे अगदी भरभरून ऐकत होता. हा योद्धा म्हणाला, अरे आपल्या राज्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? प्रश्न केला श्रोत्याला आणि प्रश्न करून विचारलं, राज्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? फडणवीस? अरे हा फडणवीस आडनावाचा माणूस आपल्याला राजकारण म्हणजे आरक्षण, मराठा आरक्षण देणार का?
अरे ज्याच्या आडनावातच खोट आहे असा फडणवीस आपल्याला आरक्षण देणार? ती काय उत्तम अभिनय आणि ती शब्दफेक ऐकायची असेल ना, ती माझ्या तोंडून ऐकण्यापेक्षा तुम्हाला निश्चितच या हरहुन्नरी कलावंताच्या तोंडून हा अभिनय पाहावा आणि त्याची शब्दफेक तुमच्या कानानं तुम्ही तृप्त व्हावं. तर बघा, ऐका एकदा की हा मराठा आरक्षणाचा कधी काळीचा योद्धा देवेंद्र फडणवीसांच्या संदर्भामध्ये काय म्हणतोय.
आज राज्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? फडणवीस. फडणवीस आडनावाचा माणूस आपल्याला कधी आरक्षण देणार का? हे पहिलं तुम्ही सगळेजण विचार. त्याच्या आडनावामध्ये खोट आहे, त्याच्यामुळे आपल्याला पुढे पाऊल टाकण्याचा विषय.
खरोखर कसं वाटलं? काय किती किती प्रभावीपणे, किती आक्रमकपणे. एवढंच नाही हो, हा मराठा आरक्षणाचा योद्धा देवेंद्र फडणवीसांच्या नावात खोट काढत असताना त्याच्या चेहऱ्यावरचे हावभाव आणि त्याचे अंगविक्षेप हे दर्शवत होते की अरे एक ब्राह्मण माणूस मराठ्याला कधी आरक्षणच देऊ शकणार नाही हो. असं अभिनय करणारं व्यक्तिमत्व एवढ्यावरच थांबलं नाही, तर ते सांगत होतं की हे फडणवीसाचं सरकार, हे हाफ चड्डीवाल्याचं सरकार आणि हे तुम्हाला आरक्षण देणार, आरक्षणाचा विषयच न काढलेला बरा. संघाच्या विचारधारेला हे हाफ चड्डीवाल्याचं सरकार म्हणून कसं हिणवल्या गेलं हे याच मुखातून आपल्याला ऐकायला आपण ऐकलं तर जरा योग्य राहील. ऐका
हे फडणवीसांचं राज्य सरकार, हे हाफचड्डीवाल्यांचं राज्य सरकार, हे आम्हाला कधी आरक्षण देणार नाही.
आता हेच पात्र किती सुंदरपणे काँग्रेसी एक राष्ट्रभक्त देशभक्त काँग्रेसी कसा असावा ही भूमिका वाट्याला आल्यानंतर या काँग्रेसी देशभक्तीचे पाठ धडे या भाजपच्या आणि या संघाच्या कार्यकर्त्यांना सडेतोडपणे शिकवणारा हा कार्यकर्ता, धडे देणारा हा काँग्रेसी देशभक्त कसा वठवायचा असतो. अरे या आमच्या देशात येऊन आमच्या देशात आम्हालाच भारत माता की जय म्हणायला लावणारे तुम्ही कोण?
अरे तुम्हाला या भाजपच्या कार्यकर्त्यांना आणि संघाच्या कार्यकर्त्याला जर या देशामध्ये, या राज्यामध्ये राहायचं असेल ना, तर एक संघ महाराष्ट्रात की जय म्हणावंच लागेल. संघाच्या कार्यकर्त्यावर कधी काळी भाजपच्या कार्यकर्त्याला देशभक्तीचे पाठ कसे शिकवायचे असतात, हे पात्र वाट्याला आल्यानंतर ते कसं उत्तमरित्या निभवायचं असतं, हे नितेश राणेपेक्षा इतर राजकीय मंचावरील कोणताही राजकीय नेता अह राजकीय मंचावर ते निभावूच शकत नाही. एवढे सुंदर शब्द फेक आहे. ऐका काय म्हणतायत.
माझी मर्जी, बोलायचं तेव्हा बोलीन, नाही बोलायचं तेव्हा नाही बोलीन. तू माझ्या देशामध्ये येऊन मला सांगणार का की भारत माता की जय बोल? ते सोड, भारत माता की जय सोड तू बाजूला. तुला या महाराष्ट्रामध्ये राहायचं असेल, या बीजेपीच्या किंवा आर एस एसच्या कुठल्याही कार्यकर्त्याला या महाराष्ट्रामध्ये राहायची असेल राहायचं असेल तर आजपासून आमची एक सक्ती आहे. तुम्हाला या महाराष्ट्रामध्ये राहायचं असेल तर अखंड महाराष्ट्राचा विजय असो ही गोष्ट तुम्हाला द्यायलाच लागेल. हे ठणकावून आम्ही तुम्हाला.
कान आता तुमचे कान ऐकून मंत्रमुग्ध झाला असाल, देशभक्तीचे पाठ कसे असतात. आता हेच व्यक्तिमत्व आज याच्या वाट्याला एक कट्टर भाजपा हिंदुत्ववादी कार्यकर्ता नेता म्हणून पात्र वाट्याला आलाय आणि ते कसं अगदी जातीवंत संघ विचाराचा माणूस सुद्धा यापुढे फिका पडेल हो. अहो ज्याचं जीवन पूर्ण आयुष्य भाजपामध्ये गेलंय, ज्यानं रक्ताची पाणी करून रक्ताचं पाणी केलंय, हाडाची काडं केलीत आणि त्याने भाजपा विचार, भाजपा पक्ष आणि संघ विचार वाढवलेत ना, ते सुद्धा याच्या समोर खुजे वाटायला लागतील, नक्कीच खुजे वाटायला लागतील.
अरे रामगिरी महाराज के खिलाफ अगर कुछ भी मस्ती तुम लोगों ने किसने भी की तो तुम्हारे मस्जिदों के अंदर आके चुन चुन के मारेंगे, इतना ध्यान में रखो. तुमको अगर तुम्हारी कौम की अगर चिंता होगी तो हमारे रामगिरी महाराज के खिलाफ कुछ भी बोलने का नहीं, वरना वो जबान हम लोग सही पे रखेंगे नहीं, ये तुम लोग याद रखना.
जीव ओतून या कट्टर हिंदुत्ववादी कार्यकर्त्याची, भाजपाच्या नेत्याची पात्र वठवणं एवढं सोपं आहे? त्या भूमिकेमध्ये जिवंत प्राण ओतणं शक्य आहे? काय काय ते? अरे मशिदीमध्ये घुसून आम्ही मुसलमानांना मारू. अरे मुसलमानांना तुम्हाला इथे राहायचंय ना आणि तुम्हाला खरंच खुमखुमी आहे, ताकद दाखवायची आहे ना आम्हाला हिंदूंना, तर एक दिवस पोलीस बाजूला काढा आणि बघूया मग आम्ही हिंदू की तुम्ही मुसलमान.
मग उद्याची सकाळ कोण पाहतो ते बघू. अरे काय तो आक्रमकपणा, काय तो वाव, खरंच सर्वांनी, कारण बीजेपी मधली लोक सुद्धा विसरली असतील. आपण या व्यक्तिमत्वाला आतापर्यंत हा अभिनय कधीच पाहायला गेला नाही. ही संघ विचारांची आणि भाजपाच्या कार्यकर्त्याला सुद्धा स्वतःची नक्कीच लाज वाटायला लागली असेल. अरे एवढा आक्रमकपणा, आयुष्य गेलं आपलं या विचाराधारेमध्ये आणि आपल्याला याच्या एक टक्का बी येऊ नये असा अभिनय. असे नाट्य कलावंत सुद्धा राजकीय रंगभूमीवर हरहुन्नरी व्यक्तिमत्व असतात, जे मराठा आरक्षणाचे पात्र रंगवतील, जे काँग्रेसी देशभक्तीचं पात्र रंगवतील, जे कट्टर हिंदुत्ववादी भाजपा कार्यकर्ता नेता कसा असावा याचं पात्र रंगवतील.
पण तुम्ही माझी भावना विचारली ते खरा हिंदू हृदय सम्राट की पदवी अगर महाराष्ट्रामध्ये बाळासाहेबांच्या नंतर कोणाला द्यायची असेल तर ते माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांना द्यावी असं माझं म्हणणं आहे.
असं आज घडीला तरी आपल्या राज्यामध्ये एकमेव नेतृत्व म्हणजे नितेश राणे. मला असं वाटतं भाजपा जे बघत असतील, भाजपाचे कार्यकर्ते किंवा संघ विचारधारेचे जे लोक हा व्हिडिओ पाहत असतील, त्यांनी मुस्लिमांना ज्यावेळेस मुस्लिमांच्या संदर्भात नितेश राणे शब्दफेक करतात ना, त्यावेळेस खरोखर टाळ्या वाजवून ह्या बहुरूपी नेत्याला, त्याच्या भूमिकेला दाद नक्कीच द्यावी. अरे काँग्रेसी बघत असतील तर त्यांनी सुद्धा एकेकाळी कसे भाजपाच्या कार्यकर्त्यांना आणि संघाच्या विचारधारेला देशभक्त कसा असावा, काँग्रेसी देशभक्त याचे धडे कसे शिकवावेत, हे सुद्धा हा गुरु या गुरुकडून, नितेश गुरुकडून काँग्रेसींनी शिकावं. आणि मराठा आरक्षण कसं मिळवायचं असतं, कोण देणार नाही आणि कोणाच्या आडनावात खोट आहे ना, हे सुद्धा या नितेश राणेंकडून मराठा समाजानं शिकावं. म्हणजे एकच नेता अभिनेता, एक हरहुन्नरी नाट्यसम्राट, या नाट्यसम्राटाला मीच काय सर्वांनीच शतवार वंदन करावं आणि खरंच वंदन करून त्याच्या या अभिनयाला, शब्दफेकीला टाळ्या वाजवून अनुमोदन द्यावं. धन्यवाद.